समोर रस्त्यामध्ये खड्डे पडून अक्षरशः मृत्यूचे सापळे बनलेले आहेत. इथं येणाऱ्या वकील असतील, पक्षकार असतील, अनेक परगावावरून येणारे नागरिक असतील, त्याचबरोबर इथं स्थानिक राहणारे लोक असतील, यांना ये जा करण्यास प्रचंड मोठा त्रास होत आहे. त्याचबरोबर जिल्हा सत्र न्यायालय विजयनगर ते हसणे आश्रम या ठिकाणी रस्त्याच्या साईडला फार मोठा नाला आहे आणि त्या अशा नाल्यामध्ये नागरिक पडतात, ते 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 मृत्युमुखी पडतात, तरी देखील सांगली महापालिका दुर्लक्ष करत आहे. तरी सांगली महापालिकेने तात्काळ या ठिकाणी येऊन रस्त्यावरचे जे काही खड्डे आहेत तर ते तात्काळ बुजवलेले आहेत आणि जो बंदिस्त नाला आहे तर तो जो खुला नाला आहे तर त्याचे उपाययोजना करून त्या नाल्याची विल्हेवाट व्यवस्थित पद्धतीने लावली गेली पाहिजे, अशी मागणी आज आम्ही स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं आणि इथल्या स्थानिक नागरिकांच्या वतीनं करत आहोत. काळामध्ये जर महापालिका जर अशा पद्धतीनं दुर्लक्ष करत असेल तर रस्त्यामध्ये आम्हाला खड्ड्यामध्ये रोपं लावून लक्षवेधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा देतो.